ही पावसाने इथे राडा केलेला आहे. लाकडं उडकत उडकत ही सायकल पडलेली आहे.
मॅगी बघून.
कधी खायची मॅगी, कधी खायची मॅगी. सकाळपासून भरपूर पाऊस ओरडत होता, पण मला आज मॅगी खायची तलब झाली. मग आज दोघांना पण आज सुट्टी होती, म्हणून आम्ही रामलिंगला जायचा प्लॅन केला भावांना. तो प्लॅन विफल झाला, कारण की पावसाने इथे राडा केलेला आहे.
मोठं बोल चल.
एवढं आता बघू शकता आम्ही इथनं रवाना होत आहोत पुढच्या सफरसाठी. तरी आमच्या सायकल
तुम्ही व्लॉग शेवटपत्र बघा, आम्ही मॅगी बी करणार आहे. तरी आमच्या आता सध्या अवस्था खूप वाईट झाली.
आमच्या नाकातून एम टी एम पाणी गळत आहे. इथनं पळत होऊ शकत नाही बुवा, म्हणजे कुठलं पडलं. यहाँ पे उम्मीद की किरण जागती हुई, तुझी लाकडं उडकत उडकत ती सायकल पडलेली आहे. मित्रांनो, तिथे बघू शकता तुम्ही पवन चक्की. बघा मित्रांनो, तिथे कशी आहे सुंदर पवन चक्की. यहाँ पे गायीने घाण किया है.
गाईने
म्हशीने म्हशीने सॉरी,
इथनं हरलो तर माझा फालुदा होणार रे. मी त्याला बोलाय सांग.
अरे मग ही ना इथं व्लॉग आहे.
मी मी हरते आणि
Tomorrow.
त्याला म्हणता होल्डिंग कॉम्पिटिशन.
चल रे चल, दोन तीन.
एक दोन तीन गो.
A few moments later.
कपडे मध्ये मध्ये करते हुए पन्ना लोहार यांना अवॉर्ड.
ए आहे ते घेरे घेर जाळाला.
कोल्हा तुम्ही बघू शकता कोल्ह्याचे पाय बघा, आणि त्याचबरोबर इथे वाघाचे पण आहेत बघा.
ए जळते.
आमचं हे रामलिंग सुप्रसिद्ध आहे, कारण इथे भरपूर प्रमाणात प्राणी आहेत.
कंटेंटचं माहेरघर आदित्य लोहार.
आत ठेवा पाहिजे होता आपण.
पुण्यात गावात. हा
कसलं मंदिर आहे रे ते?
नंदी मंदिर आहे, पहिला नंदी मंदिर आहे, मग वरती महादेव मंदिर आहे आणि थोडा एक पाचशे मीटर आहे पुढे.
हम्म हम्म.
साथीदार बसलेले आहेत. हा बघा आमचा रोहन एकल कोंड्याने बसलेला आहे.
नव्वद टक्के मार्क
नव्वद टक्के मार्क दहावीला पाडून भागात टॉप केलेला विद्यार्थी. आणि हा इकडे बघा धबधबा कसा बघत आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान विहीर आहे आणि धबधबा सुद्धा आहे.
पडशील.
three twenty-eight A M.
मला असं वाटायलंय कधी खायची मॅगी, कधी खायची मॅगी. चला चला आता
Mini Goa, mini Goa.
कुठे अजून कुठे?
आपलं कुठे रे नाना?
गोम आहे.
चला चला.
दोन एवढं.
ए, चला चला.
चल चल चल. कंटेंट चपलात घुसलाय हो की कुठे आलाय बाहेर ह्यो? यायला नाही बे.
सगळं प्लास्टिक गोळा करा आणि जाळा. मिल गया पानी मुझे और यहाँ पे बॉटल में भरना चाहिए. तो मैं आपकी जानकारी के लिए बता दूं, जानकारी के लिए बता दूं, पानी ऐसे ही पीना नहीं चाहिए, इसको उबाल के पीना चाहिए. मुझे पानी मिल गया है और चलो उसे उब, उबालते हैं.
हे उभारते व्हिडिओ राहू दे. इथं हात धु चालाय.
यहाँ पे हाथ धोने का.
जा आता घरला.
जळायला वेळ लागतो बाबलीच्या झाडाला.
ए,
मॅगी खायची असली तर आलोक लोहारला पर्सनली कमेंट करा.
कॉन्टॅक्ट करा D M.
D M D M pass.
पाच पाणी.
मॅगी कशात रे खायलायस?
हिचं काय रे भकड. करवंदाचं पान आहे. छोट्याला दाखवू, मगापासून हुडकाली पान.
भावा, कशी कशी झाली मॅगी रोहन?
विषय हाड.
शेवट रे. मॅगीचं नाव काय?
करवंद मॅगी.
रडून आदित्य.
खरड की खरड, माणसांची खरडतो तसं भांड पण खरडतोस. जर तुम्हाला भांडे घासायला.
बैठो भाई, बैठो बैठो.
अरे हम लोग यहाँ जग मारने आए हैं, घूमने आए हैं यहाँ पर? गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग.
तुमचे म्हणणे काय आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.